महाशिवरात्रीला महाशिवरात्री का म्हणते ती ती मला आज कळालं. तर आज शंकर आणि पार्वती यांचा विवाह संपन्न झाला होता आणि विशेष म्हणजे ही एकमेव लग्न होतं जिथं राक्षस आणि देवलोक सगळे आलते. आणि ह्या लग्ना दिवशी लय राडा झाला, कारण ही त्रिलोकातले आलते सगळे राक्षस बिक्षस भूत पिशाच. ही बघून बाकीचे लोक म्हणले, अरे असली कसली माणसं आणली ती लग्नाला हिने. बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तुम्हाला मी आलो आहे भीमाशंकरला. तर महत्त्वाचं भीमाशंकर नाव पडले भीमा नदीमुळं. तर भीमा नदीचा उगमस्थान तुम्हाला दाखवतो. कारण ती बघा, चला खाली उतरू आपण इथनं. होय, ही बघा, इथं आतमध्ये पाण्याचा झरा इथं, त्याच्यामुळे इथं पाणी हे स्थिर दिसतं. इथं खाली आपलं जाय येत नाही, पडा बिडा आतमध्ये जलसमाधी होईल आपल्याला. तर हे भीमा नदीचं उगमस्थान असं आहे. चला आता पुढच्या लोकेशनला जाऊ, मेन मेन मंदिराकडे जाऊ. आणि हां, ही सांगे तुम्हाला सांगायचं लक्षात नाही, तुम्हाला एक सांगायचं लक्षात गेलं की हीच नदी आहे ना पुढे जाऊन चंद्रभागा बनते पंढरपुरामध्ये. चंद्रभागा का म्हणते माहिती आहे का? चंद्राचा आकार भेटते म्हणून चंद्रभागा आहे. साधी साध्या गोष्टी तुम्हाला सांगावं लागते ते. हे मामा विना घेऊन असतात आणि विना खाली ठेवतात ना, ना हो. आता किती दिवस असं विना घेऊन ठेवायची? होय, म्हणजे पूर्ण महाशिवरात्र होईल ना तोपर्यंत ह्यांना असा विना घेऊन उभं राहायचं आहे. मग यांनी एकमेकाला एक्सचेंज करतात, पण हे खाली ठेवायचं नसते विना. आता जरा सिनेमॅटिक शॉटसाठी डोंगराच्या वर चाललोय. हा,
कोणाची तरी बॅग आहे तिथं.
ही माकडे आणली असतील.
अरे हा, राईट, उचलून आणले असेल.
हा, माकडे उचलून आणली बॅग असतील तिकडे आतमध्ये बॅगा टाकलेल्या त्या माकडे आणल्या इथं. मग जाऊ दे, चला आपलं बिना काम बडबड न करता तुम्हाला सगळं दाखवायचं ना.
मस्त.
दगादगीच्या जीवनापेक्षा ही जीवन लय भारी, शांत निवांत. तरी सह्याद्रीच्या रांगा आहेत सगळे. आणि आमच्या संग मांजर आहे. पहिल्यांदा तुम्हाला ही बघा निसर्ग सौंदर्य. म्याव, ही बघा आमच्या संग चालली ही पण.
ही भीमाशंकर गाव आहे. या गावातनं आपल्याला गुप्त भीमाशंकर या नवीन ठिकाणी जायचं आहे. नवीन नाही तसं, पण भरपूर लोकांना ते माहीत नाही. आणि असं जंगल आहे. असलं जंगल बघून आता मला जरा भ्यावाट लागली. काय ऐकू ना, तिकडे मंदिर आहे, तिकडे जात होतो मी. मी चाललो म्हणजे तुम्ही पण येत आहोत की. हां, लाईव्ह. चला बाबा, इथनं माकडं नाही भीती, बाकीचं मला काय भीती वाटत नाही इथं. ही प्रवेशद्वार आहे. इथून 350 पायऱ्या उतरून खाली जायचं आहे. जाऊ, पण पहिल्यांदा चहा घेऊ, कारण चहा पिली की जरा थोडी एनर्जी येते आपल्याला. ही समोर दिसते ना, ही शिवलिंग आहे, मेन स्वयंभू शिवलिंग आहे म्हणते ती. आणि त्याच्या कडेला चांदीचं आवरण आहे. आता ते आपलं बघायचं जायचं आहेत ना. ही गर्दी बघा, ही बघा पेढा, इथला प्रसाद आहे. आणि ही गर्दी आता इथनं खरी चालू होते. डमरू घ्यायचं, डमरू घेतलं असतं पण आपलं वाजवत नाही किती. चला, लयच पानसर गप्पा मारतो मी. आता ही मेन मंदिर आहे. हे पूर्ण रांग ना आत चालली मुखदर्शनासाठी. बघितलं गर्दी कसली आहे. आपला इथला आता कुठं तर म्हातारा माणूस बघावा लागेल. त्याच्या मागं मागं कसं बघा ही, चला सापड आपला एक म्हातारा आजोबा. यांच्या मागे गेलं ना जागा पटकन देतात ना. बाकीची माणसं म्हणते ती मग म्हातारे जाऊ दे म्हणते त्याला. मग आपण इथंच चान्स मारायचा. Tips and tricks from Pakya. चला चला बाबा, आता इकडून जायचं आपल्याला गुप्त भीमाशंकराकडं. ही तिथनं आली ती माघारी बघून ये. आता मंदिराचा कळस बघा हे कसं आहे. दर्शन तर मी ह्या गोष्टीमध्ये काल घेतलं होतं. बघितलं किती गर्दी होती. आपण लय डोकं लावतो. एक दिवस अगोदर त्यासाठी आलो तुम्ही. चला आता गुप्त भीमाशंकरकडे जात होता. बेकार गर्दी आहे गुप्त भीमाशंकराकडे. ही आता जी गेली होती ना ते जंगली माणसं म्हणजे आदिवासी ते इथं राहते ते. इथलं सगळं जी गाव आहे ना पूर्ण आदिवासी लोकांचंच आहे. इथं चुकामुक होण्याची शक्यता आहे. एक रस्ता इकडे जाते आणि एक इकडं. मग इथं चुकामुक तुमची होऊ नये म्हणून ना इथं लिहिलेलं आहे. हो का, गुप्त भीमाशंकर इकडं. चला.
आधी एक दुसरं वाटतं माकडे. कसं शिकत असेल.
तुम्ही बघ.
गलत रस्ता आहे बायला.
हे पण गावाहून आली ती, बाहेरच्या गावाहून आली ती. इथल्या जवळच्या गावात आली ती, खालच्या. बघितलं का? कुठल्या गावाहून आले तुम्ही?
आम्ही वडगाववरून आलो.
वडगाव, मावळ, वडगाव मावळवरून आली ती.
तळेगाव दाभाडे. तुटून पडली. कसं तुटलंय? तुटून राव कोणाचा डुसकं पडायचं. अंगूर का सफरचंद का झाड नहीं दिख रहा किधर भी.
अजगर असतील याच्यात.
आहे रात.
ही दगडं ठेवली होती, ज्यांची ज्यांची जी इच्छा आहे ती मागायची, ती पूर्ण होते. कारण जय भीमाशंकर सबकी इच्छा पुरी कर. आता जे सब मेन लोकेशन होतं ना, तिथं बम बम बोलेचा प्रसाद चालू होता. कळलं ना? बम बम बोले म्हणजे सब बातें बताई नहीं जाती.
महादेव, जय श्रीराम, जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय, महादेव.
लय फास्ट.
खतरनाक माणसं लय.
हे आम्ही दुसऱ्या रस्त्याने आलो.
इकडे आल्यावर आहे का
गाय विचारायचं
फुल जंगल हा.
गोशाळा आहे, गोशाळा पाहिजे.
तिथं गोशाळा आहे.
तर असा माझा प्रवास होता आजचा भीमाशंकरचा. चला आता भेटूच आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. जिबले वळवावं लागली कारण तुम्हाला कळेल प्रसाद घेतला मी. टाटा.